हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी डाळ घेतली होती एक वाटी, तुरीची डाळ आहे ही, आणि ही छान शिजून घेतलेली आहे बघा मी. तर आता ही डाळ आपल्याला छान फेटून घ्यायची आहे अशा पद्धतीने. पाहू शकता तुम्ही, छान फेटून घेते मी. आपली डाळ छान फेटून झालेली आहे बघा. डाळ छान शिजली त्याच्यामुळं लवकर फेटल्या गेली. तर आता आपण ही साईडला ठेवूया. तर इथे मी साहित्य घेतले डाळीसाठी. तर पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा घेतलेला आहे मी, खोबरं घेतलेलं आहे बारीक कट करून तुकडे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आणि एक टमाटा बारीक कट करून घेतलेला आहे, लसूण घेतला आहे भरपूर सारा आणि अद्रक पण थोडंसं घेतलेलं आहे किसून. ते इथे मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे बघा. पातेलं आपलं छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेणार आहे. थोडीशी वेगळी पद्धत आहे ही डाळीची, गावाकडं आपल्या बनवतात अशा पद्धतीने मी ही डाळ बनवलेली आहे. तर पाहू शकता तेल आपलं छान गरम झालेलं आहे बघा. त्याच्यामध्ये मी एक चमचा मोहरी टाकून घेते आणि मोहरी आपली छान तडतडली ना की त्याच्यात आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं पण आपलं छान तडतडलं आहे बघा. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकून घेते मी आणि ल लसूण मी बारीक कट करून घेतला होता तो टाकून घेतला आहे आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकलेली आहे, जेणेकरून आपला मसाला जिरीमुरी जळू नये म्हणून कोथिंबीर टाकायची तेलात. तर हे छान मी परतून घेतले बघा. एक कांदा छोटा उभा कट करून घेतलेला तो ह्याच्यामध्ये मी टाकून घेते आणि कांदा पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता इथे एक टमाटा मी घेतला होता, बारीक कट करून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यात मी टाकून घेतला आहे आणि छान आपल्याला हलवून घ्यायचा आहे टमाटा पण. त्याच्यानंतर खोबरं, खोबरं नक्कीच तुम्ही टाकून बघा, खूप छान लागतं डाळीमध्ये.
आणि अद्रक किसून घेतलेलं थोडंसं ते टाकून घेतले. अद्रकने कसं डाळीला जरा टेस्ट छान येते. त्याच्यानंतर मी थोडी कोथिंबीर टाकली आणि हे सर्व आपल्याला छान मिक्स करायचे. तेलावर छान परतून घ्यायचे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, ह्यो डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून सांगा. बघा, इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हळद पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायची बघा. त्याच्यानंतर मी इथे दीड चमचा लाल तिखट टाकून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर हे पण आपल्याला छान मसाला ह्यो तेलावर परतून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. खूप टेस्टी होती ही डाळ. भाकरीसोबत पण तुम्ही चुरून खाऊ शकता, भातासोबत पण नक्कीच करून बघा. तर आपल्या मसाले छान परतून झालेले आहेत. त्याच्यानंतर मी ही डाळ छान फेटून घेतलेली ती ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि आपल्याला जेवढी डाळ बनवायची तेवढं आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचे, पाहू शकता. तर ही छान आपल्याला हलवून घ्यायची बघा. थोडं पाणी आपण अजून टाकून घ्यायचे. तुम्हाला जशी पातळ घट्ट त्याप्रमाणे तुम्ही पाणी यूज करू शकता ह्याच्यामध्ये. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेते आता आणि ही डाळ एकदा मी परत छान हलवून घेते. साधी डाळ आपण करतो कायमच किंवा हिरवी मिरची टाकून बनवतो, फिक्की डाळ बनवतो, पण अशा पद्धतीने जर तुम्ही डाळ बनवली तर खूप टेस्टी होती, नक्कीच करून बघा. बघा, आपल्या डाळीला खूप छान उकळी आलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि एकदा परत आपल्याला डाळ ही छान हलवून घ्यायची बघा अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, आपली ही डाळ बघा झालेली आहे, छान उकळी आली बघा दणा दणा मस्त. तर आता आपण काय करायचं, ही बाउलमध्ये मी काढून घेते डाळ. तर मैत्रिणींनो, माझ्या ह्या डाळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी रेसिपी जर आवडली असेल तर छान मला कमेंट करा. पुन्हा अशी रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.